दिवाळीच्या सुट्टीमध्ये कलेक्टर साहेब हे त्यांच्या घरी चालले होते. रिक्षामध्ये मागच्या बाजूला बसले होते. रिक्षावाला हा नुकताच रिक्षात बाहेर काढून चालवायला लागला होता. पोलिसांनी त्या रिक्षावाल्याला अडवले आणि त्याच्यावरती दंडाची कारवाई करायला लागले. त्यानंतर त्या रिक्षावाल्यासोबत पोलिसांनी जे केले ते पाहून. नमस्कार मित्रांनो, तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि खरंच तुम्हाला ही कथा आवडली असेल तर नक्की शेअरसुद्धा करा. तुमचं प्रेम असंच आमच्यावरती असू द्या. प्रिंटिंगमधून काही चुकीचा शब्द निघाला असेल तर माफसुद्धा करा आणि तुमचं सगळ्यांचं प्रेम आमच्यावरती सदैव असंच राहू द्या. कलेक्टर साहेब हे एका गावामध्ये राहणारा मुलगा होता. त्या गावामध्ये वेळेवरती कोणत्या सुखसुविधा. कलेक्टर साहेबांचे वडील हे भाजीपालाचे धंदा करून दिवसाला ते तीनशे ते चारशे रुपये कमवायचे. त्या तीनशे चारशे रुपयामधून घर खर्च आणि कलेक्टर साहेबांचा अभ्यासाचा खर्चसुद्धा काढायला लागायचा. कलेक्टर साहेबांचे नाव हे रुपेश होते. रुपेशला शिक्षणाची आवड खूप होती. घरची परिस्थिती बेताची असल्यामुळे त्यांना नीट शिकता आलं नाही. आता त्यांच्या वडिलावरती ते चिडचिड करू लागले होते. बाबा, तुम्ही माझे नीट शिक्षणसुद्धा करत नाहीत, व्यवस्थित पैसेसुद्धा देत नाहीत, मला पुस्तकं घ्यायची आहेत. तेव्हा रुपेशचे वडील म्हणाले, मी तुम्हाला खाऊ पिऊ घालतो हीच मेहरबानी आहे. कारण माझ्याकडे शेतीसुद्धा नाही आणि दुसरा काही जोड व्यवसायसुद्धा नाही. ही जागासुद्धा आपली नाही, दुसऱ्याची आहे. हे खेडेगाव आहे. लोकांचं प्रत्येकाच्या घरामध्ये भाजीपाला येतो, त्याच्यामुळे आपला भाजीपाल्याचा धंदा काही व्यवस्थित होत नाही. दिवसाला कधी दोनशे तर कधी शंभर, कधी कधी धंदासुद्धा होत नव्हता. त्याच्यामध्ये आता आपलं कसं तरी घर चाललं आहे. हे देवाचे खूपच उपकार आहेत. बघ, माझ्याकडून एवढी महागाची पुस्तकं घेणे तर तुझ्यासाठी शक्यच नाही. तुला जर शिकायचं असेल तर तू तुझं करत जा. असं म्हटल्यानंतर रुपेशला खूप राग आला. कारण रुपेशची अपेक्षा खूप मोठी होती. त्याला खूप मोठं व्हायचं होतं. त्याला त्या गोष्टींचा खूप राग आला आणि त्या रात्री ते घर सोडून निघाला. दुसऱ्या दिवशी सकाळी रुपेशची आई शोधू लागली. रुपेश कुठेच दिसला नाही. ती आता रडू लागली होती. माझा रुपेश कुठे गेला आहे? त्याच्या वडिलांनी सुद्धा भीती वाटत होती. मी मुलाला खूपच वाईट बोललो का? खरं सांगायला गेलं तर माझ्या वडिलांची परिस्थिती मला डोळ्यांनी दिसत होती, पण मी सुद्धा हातबल झालो होतो. वयाने लहान होतो. शिक्षणाची आवड होती, पण आवड पूर्ण करण्यासाठी पैसासुद्धा हवा असतो. पुस्तकं घ्यायची होती. पुस्तकांसाठी सुद्धा पुरेसे पैसे माझ्या वडिलांच्या हातात नव्हते. म्हणूनच मी आता घर सोडलं. माझे वडील सगळ्या गावामध्ये फिरत होते. सगळ्या मित्रांना फोन केला. सगळ्या नातेवाईकाकडे जाऊन मला बघितलं, पण मी तिकडे कोणाकडेच गेलो नव्हतो. मला माझं ध्येय पूर्ण करायचं होतं. कधीच पाठी मी आता येणार नाही. मी आता दिल्लीला निघून आलो होतो. दिल्लीला कामधंदा शोधला.
आता दिवसा मी काम करत होतो आणि रात्रीचा अभ्यास करत होतो. मी आता यू पी एम पीचे पेपर देण्याची तयारी ठेवली होती. ते जर पेपर दिले तर मी काहीतरी बनेल, माझ्या वडिलांची गरिबी दूर होईल, माझ्या आईचं स्वप्न मी पूर्ण करेल. एका वेळेला उपाशी राहणारी माझ्या आईला मी नवीन कपडे घेईल, स्वतःच्या वडिलांना त्यांचा स्वतःचा गाळा घेऊन देईल, असे भरपूर स्वप्न मी डोळ्यामध्ये घेऊन काम करत होतो. पण काम करताना तेही काही सोपं नव्हतं. स्वप्न भलेही चांगले वाटतात बघताना, पण ते पूर्ण करताना किती मेहनत लागते ते मेहनत करणाऱ्यालाच माहिती असतं. सकाळी मी पाच वाजता उठत होतो. दोन तास अभ्यास करत होतो. अर्ध्या तासामध्ये जेवण वगैरे बनवून पुन्हा कामाला जात होतो. दहा वाजता कामाला टच व्हायचं होतं. पुन्हा पाच वाजता माझी सुट्टी होत होती. पाच वाजता मी घरी आल्यानंतर जेवण असेल तर तसाच उपवाशी झोपायचो. लगेच अभ्यासाला बसायचो. रात्रंदिवस मी एक दोन वाजेपर्यंत अभ्यास करायचो. सकाळी लवकर उठायचं असं माझा आता नित्यक्रम झाला होता. माझ्या हातामध्ये दिवसभराचे पैसे येऊ लागले होते. मला पाहिजे ती मी पुस्तकं घेत होतो. अजिबात वायफट खर्च मी करत नव्हतो. माझ्याकडे फक्त घालायला दोन टी तीन टी शर्ट होते, दोन पॅन्टी, एक चप्पल आणि एक बुटाचं जोड एवढंच माझ्याकडे सामान होतं. खाण्यापुरतं, शिजवण्यापुरतं, अंगावरती दोन चादरी, याच्या व्यतिरिक्त माझ्याकडे दुसरं काहीच नव्हतं. आणि गोणीभर पुस्तकं. अभ्यास करताना कोणत्याच गोष्टीची कमतरता पडायला नको म्हणून गोणीभर पुस्तकं मी जमा केली होती. जमा केली होती. एक एक पुस्तक माझं हजार रुपयाचं. तीन चार दिवसातून एकदा मी पुस्तक घेऊन यायचो. माझ्या तिथे काम करणारी मुलंसुद्धा मला वेडा म्हणून चिडवायला चिडवायची. अरे, ह्या पुस्तकांचं काय करणार आहेस तू? तुला टाईम तरी भेटतो का? एवढी पुस्तकं आणून ठेवली आहेत. पण ती सगळी थकून भागून झोपी जायची. पण मी थकलो तरी अभ्यास करायचं कधी सोडलं नाही. कारण मला माझ्या वडिलांच्या कष्टाचं आणि आईच्या पोटाला काढलेल्या चिमट्यांची चांगलीच डोळ्यांनी बघितली होती. माझ्या पुस्तकांसाठी माझी आई माझ्या वडिलांबरोबर भांडायची. माझे वडील तरी पैसे कुठून देणार? जर धंदा झाला तरच ते पैसे देतील. जर धंदा झाला तरच ते पैसे देतील. तरी ती त्यांना म्हणत असायची, मुलाला अभ्यासाची आवड आहे तरी हा माणूस पैसे देत नाही, पुस्तक आणून देत नाही. दुसऱ्याच्या मुलांना पुस्तकं असतात पण अभ्यास करायचा नसतो. आपलं नशीब चांगलं आहे, आपल्या मुलाला अभ्यासाची गोडी आहे. मी व्याजाने पैसे जाते काढून आणते.
त्याला पुस्तक आणून देते. जेव्हा पैसे येतील त्या माणसाच्या आपण देऊन टाकूया, अशी माझी आई माझ्या वडिलांना म्हणत असायची. जेव्हा मी घरी चाललो होतो तेव्हा सगळं दृश्य माझ्या डोळ्यासमोर येत होतं. मला असं वाटत होतं रिक्षाला पंख असायला पाहिजे होते, तिला मी उडत उडत घेऊन गेलो असतो. कारण माझ्या आईवडिलांची, माझ्या आईची आणि माझ्या वडिलांची मी खूप वर्षांनी गाठभेट घेणार होतो. मी त्यांना भेटणार होतो. कारण मी जसा घर सोडून गेलो त्याच्यानंतरून मी काय कष्ट केले आणि कसा मी कलेक्टर झालो हे मलाच माहिती होतं. माझ्या आईला आणि माझ्या वडिलांना शेजारच्या मुलांनी सांगितलं होतं, तुमचा मुलगा कलेक्टर झाला आहे. तेव्हा माझ्या आईला आणि माझ्या वडिलांना खूप आनंद झाला आणि मी घरी येणार आहे हे त्यांना माहीतच नव्हतं. पण मी ज्या रिक्षाने घरी चाललो होतो त्या रिक्षालाच पोलिसांनी अडवलं आणि पोलिसांचे नखरे सगळ्यांनाच माहिती आहे. काही ना काही कागदपत्र नाही म्हणून तुम्ही पैसे द्या, तुम्ही हा दंड भरा, तो दंड भरा, असं त्यांचं चालूच असतं. त्यांना कुठून ना कुठून खात भेटली पाहिजे अशी पोलिसांची परिस्थिती होती. तो रिक्षावाला म्हणत होता, अहो सर, तुम्हाला जर काही असेल तर दुसऱ्या रिक्षाने जा. तेव्हा सध्या साध्या कपड्यांमध्ये बसलेला हा रुपेश कलेक्टर आहे हे त्या रिक्षावाल्याला माहिती नव्हतं. कारण रुपेश हा नवीनच कलेक्टरची पदवी त्याला भेटली होती आणि तो त्याच्या घरी ते सांगण्यासाठी चालला होता. दिवाळीच्या सुट्ट्या लागल्या होत्या. सगळं काही आनंदी आनंद वातावरण होतं. पण या वातावरणामध्ये पोलीस त्यांचा फायदा करून घेतच असतात. कारण माणसांना घाई असते, काही ना काही कारण कारणाने माणसं कागदपत्र घरी विसरतात किंवा आणायला भेटत नाहीत. याचाच फायदा ते पोलीस घेतात आणि त्यांची स्वतःची पोटं भरतात. पण ते गरिबाची परिस्थिती कधीच जाणून घेत नाहीत. अशी पोलिसांची सवय आहे. ते आताचीच नाही, पहिल्यापासूनचीच आहे. सामान्य माणसांचा हे लोक गैरफायदा घेतात. त्यांच्या हातामध्ये कोणताच अधिकार नसतो, त्याला मारायला मागे पुढे पाहत नाहीत. कारण कधीकधी माणसातला जीव जायची पाळी येते, पण यांचे पैसे घ्यायचे काही ते थांबत नाहीत. कधी कधी असं वाटतंय या खादाड पोलिसांचं पोट कधीच भरत नाही. घरी बसून श्रीमंत असो किंवा शेतकरी असो किंवा भिकारी असो, त्यांचं थोडं जरी चूक असो किंवा कागदपत्र घरी राहिले असो, त्यांना फक्त पैसे काढायचं माहिती आहे. अशी ही पोलिसाची जात. आता पाठीवरच पाठी बसलेला रुपेश हे सगळं बघत होता. कागदपत्र कुठे आहे? तेव्हा रिक्षावाला म्हणतो, साहेब माझ्याकडे कागदपत्र आहेत आणि रिक्षाही माझ्या नावावरतीच आहे, पण काल मी रिक्षा साफ करायला काढली म्हणून कागदपत्र घरी राहिले आहेत. मी इकडे आलो आहे, तुम्हाला नंतरून दाखवतो ना. आता मागे सवारी बसली आहे, नका ना सकाळी सकाळी वैताग देऊ. असं म्हटल्यानंतर त्या पोलिसांना खूप राग आला आणि त्यांनी रिक्षावाल्याच्या दोन कानाखाली खणाखण वाजवल्या. आता सगळे काही बसून रुपेश पाहत होता. रुपेश बाहेर आला आणि म्हणू लागला, इथे तुम्हाला कोणी ड्युटी दिली आहे? कोणी लावली आहे? आम्हालाही जरा नियम कायदे माहिती आहेत. तुम्ही त्यांना काही न विचारता मारतात. दुसरा पोलीसवाला आणा आला आणि त्याला आतमध्ये घ्या रे, याची जरा गरमीच उतरवू आता, पोलीस स्टेशनला घ्या. रिक्षावाला हा हातपाय पडत होता, रडत होता. साहेब असं करू नका, माझी रिक्षा सोडा, माझं सगळं काही पोटपाणी या रिक्षावरती आहे, असं करू नका. पण काही इथे पोलीसवाले ऐकायला तयारच नव्हते. तुम्ही आम्हाला वैतागलात असं आहेस, तुला पैसेसुद्धा द्यायचे नाही, तुला दंड भरायचा नाही आणि पैसे दिले तर तुझ्याकडून दंडसुद्धा घेतला जाणार नाही आणि तुझी रिक्षासुद्धा मी सोडून देईन, मला फक्त हजार रुपये दे. एवढं म्हटल्यानंतर तू असा बोलतोस, नको नको. ते रिक्षावाल्याला तो बोलू लागला. रिक्षावाल्याला मारल्यानंतर रुपेश म्हणाला, ठीक आहे, तुम्ही आम्हाला पोलीस स्टेशनला घेऊन चला ना, घेऊन बघूया तुम्ही काय करतात माझं. तेव्हा त्या रिक्षावाल्याला आणि रुपेशला इन्स्पेक्टर दोघांनाही पोलीस स्टेशनला घेऊन गेला आणि तिकडे त्याच्यावरती कारवाई सुरू केली. तिकडे रुपेशला सॅल्यूट केला. तो पोलीस इन्स्पेक्टर त्या हवालदाराकडे बघतच राहिला. हा याला सॅल्यूट करतोय, हा कोण आहे तेव्हा आणि याची हवालदाराची ओळख कशी काय आहे? तेव्हा त्यांनी सांगितले, साहेब हे आपल्या जिल्ह्याचे कलेक्टर आहेत, तुम्ही यांना का पकडलं आहे आणि कोणी आणलं आहे? तेव्हा रिक्षावाल्याचे कागदपत्र व्यवस्थित नव्हते म्हणून मी त्याला पकडलं आहे. आता दरा दरा घाम फुटला इन्स्पेक्टरला, चक्क चक्कर आल्यासारखं झालं. आपल्याकडून खूप मोठी चुकी झाली आहे, आता आपल्याला हे काही साहेब सोडणार नाही. रुपेश पुढे हात जोडू लागला, पाया पडू लागला. साहेब मला माफ करा, याच्यामध्ये रिक्षावाल्याचीही काहीच चुकी नव्हती, मला त्याच्याकडून पैसे काढायचे होते. गर्दीच्या टायमाला आम्ही सगळ्या लोकांकडून असेच पैसे वसूल करतो आणि त्यांच्या मजबुरीचा आम्ही फायदा घेतो, मला माफ करा. असं आता इन्स्पेक्टर हातपाय जोडू लागला होता आणि रडू लागला होता. जी परिस्थिती त्यांनी इन्स्पेक्टरवरती आणली होती, रिक्षावाल्यावरती आणली होती, तीच परिस्थिती आता इन्स्पेक्टरवरती आणली होती. रुपेश म्हणू लागला होता, गरीब लोकांचा छळ करणे किंवा त्यांच्याकडून पैसे घेणे हे काही कायद्यामध्ये नाही व त्यांची चुकी असेल तर तुम्ही त्यांना नक्कीच वसुली करू शकतात, पण कायद्यात राहून, चुकून नाही. तुम्ही त्यांचं पोट भरण्यासाठी काहीही गुन्हा दाखल करतात, काहीही कायदे लावतात, तुम्हाला शोभलं पाहिजे, तुम्हाला शोभलं पाहिजे तसंच राहावं. अरे त्यांची मजबुरी होती, तो सांगत होता चुकून राहिला आहे, तरी तुम्ही त्याच्यावरती गुन्हा नोंदवला, तरी तुम्ही त्याच्या थोबाडीत मारली, तुम्हाला लाज वाटायला पाहिजे होती. पोलिसांचा स्लोगन आहे त्याला तुम्ही विसरलात का? ते नेहमी तुमच्या लक्षात ठेवायला पाहिजे होतं.
अडलेल्यांना पोलिसांनी धावून गेलं पाहिजे. अरे त्याची सगळी काही कागदपत्र नावावरती होती. चुकून त्याचं घरी राहिलं होतं. त्याच्या त्याच्या रिक्षाचा नंबर टाकून तुम्हाला ती माहिती समजली असती, तरीही तुम्हाला ते करायचं नव्हतं. मुद्दामून त्याला अडवून बघितलं आणि त्याच्या रिक्षावरती कारवाई केली. आता सगळं काही इन्स्पेक्टरला आणि त्या हवालदाराला निलंबित केला. आयुष्यभर कोणाकडूनच लाच घेणार नाही याची त्याला चांगली शिक्षा भेटली होती. आता तो कुठ आणि तो कोणालाच थोबड दाखवायच्या लायकीचा सुद्धा राहिला नव्हता. लाच घेतो म्हणून त्याला नोकरीवरून काढून टाकलं हे सगळ्या त्याच्या नातेवाईकांमध्ये सुद्धा कळालं. तेव्हा त्याची जी काही इज्जत होती ती सुद्धा कमी झाली होती. बायकोसुद्धा आता त्याचा रागराग करू लागली होती. त्या गरिबाकडून लाच घेतली नसती तर आज नोकरी सही सलामत असती. हजार रुपयासाठी पन्नास हजाराची नोकरी घालून बसलाय. जसं तशी रिक्षा भेटली जसं तसं भेटतं. कधीही कोणत्या वेशामध्ये आपल्याला कोण भेटेल हे सांगता येणार नाही. म्हणून कधीही दोन पावले पुढे आणि दोन पावले पाठी पाठूनच विचार करायचा. तर मित्रांनो, ही गोष्ट पूर्ण काल्पनिक आहे. तिचा कोणाशीही काही संबंध नाही आणि संबंध आल्यास तो निव्वळ योगायोग समजावा. तर मित्रांनो, तुम्हाला ही छोटीशी गोष्ट आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. छान छान गोष्टी पाहण्यासाठी kriyanshrealstory या चॅनलला सबस्क्राईब करा. सगळ्यात पहिलं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी ऑलवर सेट करून ठेवा. धन्यवाद. आणि तुम्ही सगळ्यांनी व्हिडिओ बघितल्याबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.